नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गौरवकुमार दीपकराव धर्माडे आणि स्वागत आहे तुमचं Grisha Careers या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि घेऊन आलेलो आहो परत एकदा वर्ग, घन आणि घातांकावरील मिश्र उदाहरणे. हो मित्रांनो, अगदी तुम्ही व्यवस्थित ऐकलं आहे. रत्नागिरी चालक, वर्धा चालक, त्यानंतर रत्नागिरी बॅट्समन दोन हजार एकवीस, बुलढाणा चालक दोन हजार एकवीस असे काही जे काही मागील वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षाआधी जे काही प्रश्न विचारण्यात आलेले आहे त्या प्रश्नांचा आपण सराव या लेक्चर व्हिडिओमध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ क्रमांक चौथा आहे आणि यामध्ये आपण हे जे मिश्र उदाहरणे आहे हे मिश्र उदाहरणे बघणार आहोत. ठीक आहे, तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपलं उदाहरण क्रमांक एक. आता तुम्हाला उदाहरण क्रमांक एक जे आहे हे घातांकावर आधारित आहे. ठीक आहे, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये घातांक व्यवस्थित समजून सांगितले होते, ते तुम्हाला व्यवस्थित पाठ करायला सांगितले होते. त्याच्यानंतर वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ कमीत कमी वीस ते पंचवीसपर्यंत पाठ करायला सांगितले होते. ठीक आहे, त्यावरच आधारित हे जे प्रकरण आहे मित्रांनो हे आधारित आहे. ठीक आहे, तर तुम्ही सुरुवातीला ते जे नियम आहे, घातांकाचे नियम जे आहे ते व्यवस्थित पाठ करून घ्या. ठीक आहे, मग आता बघा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, पीचा घातांक दोन एक्स भागेला पीचा घातांक एक्स अधिक एक बरोबर पीचा घातांक चार असेल तर एक्सची किंमत किती? हा प्रश्न रत्नागिरी चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि तुम्हाला तुमच्याकडे इथे पर्याय एक दोन तीन चार आहे, चार पाच सहा आणि सात. तुम्हाला म्हणजे योग्य पर्याय निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा मी तुम्हाला घातांकाचा नियम सांगितला की जेव्हा पाया सारखा असतो आणि तो भागाकारामध्ये असतो, जेव्हा भागाकारामध्ये सारखा पाया असतो तेव्हा घातांकाची काय होते, वजाबाकी होते. ठीक आहे, हे तुमचं उदाहरण आहे, पीचा घातांक दोन एक्स भागेला पीचा घातांक एक्स अधिक एक बरोबर पीचा घातांक चार. मी तुम्हाला घातांकाचा जो नियम सांगितला होता, समजा भागाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर घातांकाचा काय होतो, वजाबाकी होते, म्हणजे पाया जसाच्या तसा आणि घातांकाची वजाबाकी. मग त्याचप्रमाणे इथे बघा भागाकारामध्ये पायासारखा आहे तर पाया एकदा लिहून घातांकाचा तुम्हाला काय करावं लागेल, वजाबाकी करावं लागेल, बरोबर हा पीचा घात चार जसाच्या तसा. ठीक आहे, आपण घातांकाची काय केली मित्रांनो, ते वजाबाकी केली. आता बघा इथे पाया पाया काय होईल, कॅन्सल होईल. दोन्ही बाजूने जर पाया सारखा असेल तर तो काय होईल, कॅन्सल होईल. मग इथे बघा दोन एक्स वजा एक्स आणि वजा एक बरोबर चार, दोन एक्स मधून एक्स गेला, एक्स राहिला, बरोबर हा चार जसाच्या तसा आणि हा वजा एक इकडे लिहिल्यास अधिक एक म्हणजे चार अधिक एक पाच, चार अधिक एक म्हणजेच पाच, पर्याय क्रमांक दोन.
अगदी सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्हाला डायरेक्ट याला सॉल्व्ह करायचं असेल तर तुम्हाला काय करावं लागेल, घातांकाची वजाबाकी करून घ्या, म्हणजेच दोन एक्स वजा एक्स आणि वजा एक बरोबर चार, म्हणजे दोन एक्स वजा एक्स म्हणजेच किती एक्स, आणि हा वजा एक एक लिहिल्यास अधिक एक म्हणजे चार अधिक एक पाच. अगदी पाच ते दहा सेकंदात त्याचं उत्तर निघते, पर्याय क्रमांक दोन. असा हा प्रश्न क्रमांक एक होता, रत्नागिरी चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला होता. ठीक आहे, तर अतिशय सोपा होता प्रश्न क्रमांक एक. चला बघूया प्रश्न क्रमांक दोन. आता प्रश्न क्रमांक दोनमध्ये तुम्हाला विचारला आहे की चारचा घन आस चारचा घनास चारचा घन तीन, इथे चारचा घन चारचा घन तीन आस दोनचा घन पाच यांचे अंतिम गुणोत्तर काढा. ठीक आहे, याला म्हणतात रेशो किंवा याला इंग्लिशमध्ये वाचतात is to. ठीक आहे, म्हणजेच याला जर तुम्ही इंग्लिशमध्ये जर वाचायचं असेल four cube is to two raise to the power five यांचे अंतिम गुणोत्तर काढा. यांचे अंतिम गुणोत्तर तुम्हाला काढायचं आहे. बघा आता is to म्हणजेच काय, हे जे गुणोत्तरचं साईन चारचा चारचा घात तीन म्हणजे किती, चार गुणिला चार गुणिला चार म्हणजे चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट, चौसष्ट चौसष्ट आस चार दोनचा घात पाच म्हणजेच दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे दोने चार, चार दोने आठ, आठ दोन सोळा, सोळा दोने बत्तीस आणि चौसष्ट भागेला बत्तीस म्हणजेच बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोने चौसष्ट म्हणजेच तुम्हाला दोनास एक लिहावं लागेल आणि दोनास एक म्हणजेच पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे, वर्धा चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे इथे चारचा क्यूब किंवा चारचा घात चारचा घात तीन म्हणजे चौसष्ट भागेला दोनचा घात पाच म्हणजेच बत्तीस, बत्तीस एक बत्तीस, बत्तीस दोन चौसष्ट म्हणजेच दोनास एक, पर्याय क्रमांक दोन. अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा. नंतरचा प्रश्न आता बघा, हा प्रश्न सोपी पण आहे पण तेवढाच तुम्हाला तो गोंधळून टाकणार आहे. ठीक आहे, जर तुम्हाला लॉज म्हणजेच नियम, घातांकाचे नियम जर व्यवस्थित पाठ असेल तर या प्रश्नात असं फारसं काही वेगळं नाही. बघा दोनचा घात चार, कंसाचा घात आहे एक छेद दोन आणि परत कंसाचा वर्ग आहे किंवा कंसाचा घात आहे एक्स बरोबर दोनशे छप्पन. ठीक आहे, दोनशे छप्पन. आता दोनशे छप्पन म्हणजे किती मित्रांनो, दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे दोने चार, चार दोने आठ, आठ दोन सोळा, आठ सोळा दोने बत्तीस, बत्तीस दोने चौसष्ट, चौसष्ट दोने एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस दोने दोनशे छप्पन. ठीक आहे, बे दोने चार, चार दोने आठ, आठ दोन सोळा, सोळा दोने बत्तीस, बत्तीस दोने चौसष्ट, चौसष्ट नंतर एकशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठावीस दोने दोनशे छप्पन म्हणजे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ म्हणजेच दोनचा आपण घात लिहू आठ येते. ठीक आहे, दोनशे छप्पनच्या जागी लिहूया दोनचा घात आठ. आणि इथे बघा घातांकाचा काय होईल, गुणाकार होईल. म्हणजे समजा चार गुणिला तुम्ही एक छेद दोन केला तर बे एका बे, बे दोन्ही चार, म्हणजेच किती येतात दोन, म्हणजेच दोनचा वर्ग इथे बे एका बे, बे दोन्ही चार म्हणजेच किती राहिले मित्रांनो घात दोन, दोनचा वर्ग आणि त्याचा किती आहे घात एक्स बरोबर दोनचा दोनचा घात किती आठ, दोनचा घातांक किती आठ. आता इथे बघा पाया पाया काय होईल कॅन्सल होईल, दोन गुणिला एक्स म्हणजे दोन एक्स बरोबर आठ, एक्स बरोबर आठ भागेला दोन म्हणजेच चार. एक्सची किंमत किती येत आहे मित्रांनो चार येत आहे. एक्सची किंमत चार म्हणजेच ऑप्शन क्रमांक चार. ठीक आहे, आता हा प्रश्न तुम्हाला जर समजला नसेल तर मी परत याला रिपीट करतो. बघा आपले जे काही नियम होते नियमच्याच नुसार आपण येथे हे एक्झाम्पल हे जे उदाहरण आहे हे सॉल्व्ह करतो. बघा दोनचा घात चार आहे, दोनचा घात चार, त्याचा परत घात आहे एक छेद दोन आणि त्याचा परत घात आहे एक्स बरोबर दोनशे छप्पन. आता दोनशे छप्पनचा दोनशे छप्पनला आपण दोनचा घात आठ का बरं लिहिलं मित्रांनो, कारण की आपल्याला पाया येथे दोन आणायचा आहे. येथे पाया दोन असल्या कारणाने तुम्हाला इथे सुद्धा पाया दोन आणायचा आहे. मग बघायचं की हा जो दोनशे छप्पन आहे हा दोनशे छप्पन दोनचा किती घातांक आपल्याला लिहावा लागेल जेणेकरून आपल्याला दोनशे छप्पन मिळेल आणि इथे पाया दोन सुद्धा मिळेल. ठीक आहे, या दोनशे छप्पनला आपण दोनचा घात आठ लिहायचा आहे. मग इथे बघा दोन दोन कॅन्सल करून टाकायचे, कारण की बेस आपला सारखा आहे. बेस जर सारखा असेल, पाया जर सारखा असेल तो डायरेक्टली दोन्ही बाजूने जर पाया सारखा असेल तर तो डायरेक्टली कॅन्सल होतो. ठीक आहे, मग या दोघांचा होईल गुणाकार चार गुणिला एक छेद दोन म्हणजेच किती मित्रांनो दोन, because कारण बे एक बे बे दोन्ही चार आणि दोन गुणिला एक म्हणजेच किती दोन, म्हणजे आता आपल्याकडे राहिला इथे दोन, याच्या ठिकाणी राहिला आहे दोन, दोन गुणिला एक्स म्हणजेच दोन एक्स बरोबर इथे किती राहिलं आठ, एक्स बरोबर आठ भागीला दोन म्हणजेच चार. ठीक आहे, एक्सची किंमत इथे किती येत आहे मित्रांनो चार येत आहे. रत्नागिरी बॅट्समन दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत सोपा आणि महत्त्वाचा देखील प्रश्न आहे. ठीक आहे, चला वळूया आपण नंतरच्या प्रश्नाकडे. आता नंतरचा प्रश्न तुम्हाला विचारला आहे बुलढाणा चालक दोन हजार एकवीसमध्ये. प्रश्न असा आहे मित्रांनो की पाचचा घात झिरो गुणिला सहाचा घात झिरो गुणिला सातचा घात झिरो भागेला सातचा घात झिरो अधिक आठचा घात झिरो अधिक नऊचा घात झिरो बरोबर एक्स असेल तर तुम्हाला एक्सची किंमत इथे काढायची आहे. आणि मी तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये सांगितलं कुठल्याही संख्येचा घात जर झिरो येत असेल तर तो किती येतो वन येतो. ठीक आहे, कुठलीही संख्या घ्या, कुठल्याही संख्येचा जर घात झिरो असेल, शून्य असेल तर त्याचा व्हॅल्यू किती येते वन येते. मग बघा पाचचा घात झिरो म्हणजे वन, सहाचा घात झिरो म्हणजे वन, सातचा घात म्हणजे झि वन, ठीक आहे, सातचा घात झिरो म्हणजे वन, सातचा घातांक झिरो म्हणजे वन अधिक वन अधिक वन, एक गुणिला एक गुणिला एक म्हणजे एक भागेला एक अधिक एक अधिक एक म्हणजेच तीन, एक छेद तीन आणि एक छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारे येथे आपण एक दोन तीन चार प्रश्न बघितले. चला बघूया याच्यानंतरचे प्रश्न जे आहे. प्रश्न क्रमांक पाच, पाचचा घात पाच भागेला पाचचा घात दोन वजा एकशे पंचवीस असेल तर त्याची किंमत किती? बीड चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. बघा मित्रांनो, पाचचा घातांक पाच भागेला पाचचा घातांक दोन वजा एकशे पंचवीस म्हणजेच तुम्हाला किती विचारला आहे. ठीक आहे, मग बघा पाचचा घात पाच भागेला पाचचा घात दोन वजा एकशे पंचवीस. आता बघा भागाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर पॉवर किंवा घातांकाची होते वजाबाकी, म्हणजेच पाचमधून दोन गेल्यास तीन वजा एकशे पंचवीस. आता पाचचा घन म्हणजेच किती एकशे पंचवीस वजा एकशे पंचवीस म्हणजेच किती मित्रांनो झिरो येत याचा आन्सर, आणि झिरो म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा बीड चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. परत बघा पाचचा घातांक पाच भागेला पाचचा वर्ग वजा एकशे पंचवीस. आता बघा येथे पाचचा घातांक पाच आणि पाचचा घातांक दोन म्हणजे तुम्हाला इथे लिहावं लागेल पाच पाच वेळा आहे आणि दोन इथे पाच पाच वेळा आणि पाच दोन वेळा आहे, म्हणजेच पाच सोबत दोन जर कॅन्सल झाले तर पाचचा घन येईल वजा एकशे पंचवीस, पाचचा घन म्हणजे एकशे पंचवीस वजा एकशे पंचवीस म्हणजेच किती झिरो. अत्यंत सोपा प्रश्न मित्रांनो, याचा उत्तर किती येत आहे झिरो येत आहे. ठीक आहे, बीड चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. सहावा प्रश्न तर त्यापेक्षा पण सोपी आहे. तुम्हाला काय सांगितलं मी की गुणाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर घातांकाची काय होते बेरीज होते. मग एचा घात तीन अधिक चार अधिक नऊ म्हणजेच तीन अधिक चार अधिक दोन म्हणजेच किती नऊ, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ, म्हणजेच एचा घात किती नऊ, एचा घात नऊ म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, एचा घात नऊ, एचा घातांक नऊ. ठीक आहे, बीड चालक दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, तुम्हाला इथे काय करायची आहे, इथे बघा गुणाकारामध्ये पाया जर सारखा असेल तर यांची बेरीज करा घातांकाची, तीन आणि चार सात, सात आणि दोन नऊ म्हणजे एचा घात नऊ, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता प्रश्न क्रमांक सातवा बघा मित्रांनो, चोवीस एक्स क्यूब, चोवीस एक्स क्यूब भागेला तीन एक्स. आता चोवीस एक्स क्यूब म्हणजेच एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स भागेला तीन एक्स. ठीक आहे, एक्स क्यूब म्हणजे आपण एक्स तीन वेळा लिहिले इथे, एक्स किती वेळा लिहिले आहे तीन वेळा लिहिले आहे. एक्सचा घन म्हणजे एक्स तुम्हाला तीन वेळा लिहायचा आहे आणि तीन एक्स म्हणजेच तीन गुणिला एक्स, एक्स एक्स कॅन्सल, तीन एक तीन, तीन सात अठरा म्हणजे सहा. आता राहिले किती दोन एक्स म्हणजेच एक्सचा वर्ग म्हणजे सहा एक्सचा वर्ग, सहा एक्सचा वर्ग म्हणजेच पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अत्यंत सोपं आहे, असं काहीच नाही यामध्ये. बघा चोवीस एक्सचा घन म्हणजे एक्स गुणिले एक्स गुणिले एक्स भागिले तीन गुणिले एक्स, एक्स एक्स कॅन्सल, तीन एक तीन, तीन सहा चोवीस, सहा एक्स आणि एक्स म्हणजे सहा एक्सचा वर्ग, पर्याय क्रमांक तीन. हा प्रश्न पालघर पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये सात प्रश्न जे मिश्र उदाहरणे आहे वर्ग, घन आणि घातांकावरील ते मिश्र उदाहरणे मागील एक दोन वर्षामध्ये जे काही विचारण्यात आलेले प्रश्न आहे ते प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.